अजबच...इन्स्टाग्रामवरील ओळखीचं प्रेमात रुपांतर, दोन मुलांची आई तरुणीला घेऊन फरार. दोन मुलांच्या आईची इन्स्टाग्रामवरून एका तरुणीसोबत ओळख झाली. कालांतरानं दोघींनीही एकमेकींचे मोबाईल क्रमांक घेतले आणि फोनवर बोलू लागल्या. दोघींमध्ये चांगल्याच गप्पा रंगल्या. प्रकरण इतकं पुढे गेलं की दोघीही एकमेकींच्या प्रेमात पडल्या. कुटुंबाचा विरोध असल्यानं त्यांनी पळून जाण्याचा निर्णय घेतला. आता त्या लग्नावर ठाम असून प्रकरण थेट पोलिसात गेलंय. उत्तर प्रदेशच्या हाथरस शहरात हा अजब प्रकार घडलाय. एखाद्या चित्रपटाच्या कथेलाही लाजवेल असा धक्कादायक प्रकार उत्तर प्रदेशातील हाथरस जिल्ह्यात घडलाय. या अजब प्रकरणामुळे पोलिसांची देखील डोकेदुखी वाढली आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी हाथरस येथील एका तरुणीची बरेली शहरातील राहणाऱ्या महिलेसोबत इन्स्टाग्रामवरून ओळख झाली. कालांतरानं दोघीही एकमेकींच्या प्रेमात पडल्या. त्यामुळे दोघींच्याही भेटीगाठी वाढल्या. नवऱ्यासोबत पटत नसल्यानं संबंधित महिला आपल्या दोन चिमुकल्या मुलांसोबत किरायाने राहत होती. या दरम्यान त्यांनी एकमेकींसोबत शरीरसंबंध प्रस्थापित केले. मात्र काही दिवसांनी या प्रकाराची कुणकुण तरुणीच्या कुटुंबियांना लागली. कुटुंबियांनी तरुणीला झापत चांगली समज दिली, पण तरुणी काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिनं थेट महिलेचं घर गाठून तिच्याकडे लग्नाची मागणी घातली. समाज आपल्याला स्वीकारणार नाही या भीतीपोटी दोघींनीही घरातून पळ काढला. दोघीही एकमेकांसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहेत. आता तरुणीचं कुटुंब तिला परत आणण्यासाठी प्रयत्न करत आहे, पण ती कुणाचंही ऐकण्यास तयार नाही आहे. महिलेसोबत ती मला लग्न करायचं आहे असा हट्ट तरुणीने धरलाय. त्यामुळे प्रकरण थेट पोलिसात गेले. या अजब प्रकरणामुळे पोलिसांची देखील डोकेदुखी वाढली आहे. या प्रकरणाची शहरात जोरदार चर्चा सुरू आहे.